नमस्कार, जय महाराष्ट्र. मी किरण गुरव, मनसे रस्ते आस्थापना रायगड जिल्हा संघटक. आज मी आता आलेलो कर्नाळा किंडीमध्ये. तुम्ही माझी मागची व्हिडिओ बघितली असेल. 4 दिवसापूर्वी आम्ही मुंबईच्या दिशेने चाललो होतो, तेव्हा जाताना आमच्या निदर्शनात आलं की ह्या रस्त्यावर 8 मीटरचा रस्ता कॉन्क्रिटीकरण करण्यात आला होता. त्यानंतर 3 मीटरचा रस्ता हा पूर्णपणे असा खड्डेमय, म्हणजे खड्ड्याचा रस्ता असा होता. या रस्त्याला 1 फुटाची गॅप होती, जेणेकरून कुठलाही अपघात या रस्त्यावर झाला असता. पण ज्या ठिकाणी आम्ही ही गोष्ट बघितली त्या दुसऱ्या दिवशी म्हणजे परवा आम्ही NHAला जाऊन पत्रव्यवहार केला. हा आहे तो पत्रव्यवहार. त्या पत्रव्यवहारामध्ये आम्ही NHAच्या निदर्शनास आणून दिलं की हा जर पॅच भरला नाही तर इथे खूप मोठ्या प्रमाणात अपघात होऊ शकतात. पण या ठिकाणी त्यांच्याकडून आम्हाला उत्तर मिळालं की ह्या पॅचचं अजून टेंडर निघालेलं नाहीये. तर आम्ही मनसे म्हणून त्यांच्याकडे मागणी केली की तुम्ही काहीतरी तात्पुरता मार्ग काढा. तर त्यांनी आमच्या विनंतीला मान ठेवून हा इकडे मार्ग काढलेला आहे. त्यांनी आम्हाला खडी टाकून दिलेली आहे, जेणेकरून ऍटलिस्ट कुठली गाडी जर ह्या रस्त्यावरून फास्ट वेगाने आली तर इथे कुठलाही अपघात होणार नाही, सेफली ती गाडी खाली लँड होऊ शकते. यासाठी NHAचे खूप खूप आभार. पण येणाऱ्या काळात तुम्ही लवकरात लवकर ह्याचं परमनंट सोल्युशन काहीतरी काढाल अशी तुमच्याकडे अपेक्षा मानतो. धन्यवाद.